नमस्कार मुलींनो, माझे नाव कुमारी आरोही इंद्रजित घोलपे. मी इयत्ता चौथी क ची विद्यार्थिनी. हे मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. बालमैत्रिणींनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. पण हा स्वातंत्र्याचा क्षण येण्यासाठी ज्या हजारो लाखो वीर जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे, त्या प्रत्येक वीर जवानाचे स्मरण करणं हे प्रत्येक भारतीयांचं आद्य कर्तव्य आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. बालशहीद शिरीष कुमार, पश्चिम खानदेशातील नंदुरबार येथील ही गोष्ट. सकाळ सकाळ आजी शिरीषला हाक मारते, "शिरीष, शिरीष, येतोस का जरा लाडू वाळायला?" शिरीष बोलतो, "अगं आजी, आज मी शाळेत लवकर जाणार आहे. आम्ही सगळेजण निघणार, मिरवणूक करणार. आज 9 सप्टेंबर, महिना झाला चले जाव चळवळीला." आजी बोलते, "इंग्रज देशातून जातील ना रे?" शिरीष बोलतो, "हो हो, नक्की जातील. आम्ही घालवू त्यांना. काय वाटेल ते करू अथवा मारू." "बरं बरं, ते सगळं ठीक आहे. आधी आजीला लाडू वाळायला मदत कर." शिरीष लाडू वाळायला बसला. दुसऱ्या दिवशी शिरीषच्या आजोबांचे श्राद्ध होते. शिरीष हा सर्वांचा लाडका होता, कारण तो अभ्यासात खूप हुशार होता. शाळेतल्या सर्व मुलांना एकत्र घेऊन खेळायचा. शाळेतल्या हस्तलिखित स्पर्धेत तो सुद्धा लेख लिहायचा आणि घरात आई व आजीला कामात मदत सुद्धा करायचा. त्यामुळे तो सर्वांचा लाडका होता. घड्याळात 11 वाजले तसं शिरीष ताडकन आजी जातो ग असं बोलून निघाला सुद्धा. शाळेतील सर्व मुले शिरीषची वाटच बघत उभी होती. शिरीष शाळेत आला आणि तेवढ्यात तिथे एक मुलगा आला आणि बोलला, "अरे शिरीष, तुला माहितीये का, पोलीस सरकारनं झेंडा घेऊन मिरवणूक काढण्यास मनाई केली आहे. आपण मिरवणूक कशी काढायची?" शिरीष बोलला, "अरे करू दे मनाई, फार फार तर लाठीमार आणि मिरवणूक उधळून लावणार, इतकंच ना. आपण भ्यायचं नाही, आपण आपल्या देशाचे शूर शिपाई आहोत." शिरीषचे हे बोलणे ऐकून सर्व मुलांच्या मनात जोश आला. सर्व मुलांनी हातात झेंडा घेऊन मिरवणुकीला सुरुवात केली. मिरवणुकीत जवळपास 100 ते 150 मुलामुलींनी सहभाग घेतला होता. "करेंगे या मरेंगे, 40 कोटी नहीं डरेंगे" अशी जयघोष.
करत मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत मधील काही मुला मुलींना पोलिसांनी पकडले होते. मिरवणुकीत सर्वात पहिल्या मुली होत्या. पोलिसांनी मुलींवरती बंदूक रोखली आणि शिरीष चटकन तिरासारखा धावून मुलींच्या पुढे उभा राहिला आणि बोलला, "अरे, मुलींवर काय नेम धरताय? हिंमत असेल तर माझ्यावर गोळी झाडा. हे घ्या, आहे माझी छाती उघडी." शिरीषचे हे बोलणं ऐकून पोलीस सरकारला राग आला आणि त्यांनी रागाच्या भरात शिरीषवरती बंदूक रोखली आणि पहिला नेम चुकला आणि शिरीष हसला आणि बोलला, "अरे, तुम्हाला सारा नेम पण धरता येत नाही. गोळ्या संपल्यात तर नाहीत ना?" शिरीषचे हे बोलणे ऐकून पोलीस सरकारना अतिराग आला आणि त्यांनी शिरीषच्या जवळून जाऊन बंदूक रोखली आणि बाल शिरीष तिथेच खाली कोसळला. मिरवणूकमधील शिरीषचे काही मित्र लालदास, तनसुखलाल, शशीधर आणि 8 वर्षाचा घनश्याम तेही खाली कोसळले. पाणी पाणी करत, स्वराज्य स्वतंत्र म्हणत, भारत महात्माजींचे नाव ओठांवर ठेवत त्या मुलाने मरण पत्करले. ती अमर झाली. धन्य ती तेजस्विनी मुले, धन्य तो आणि धन्य ते शिरीष कुमार आणि धन्य त्याचे बाल सवंगडी. धन्यवाद.